अँटी करप्शनकडे, संबंधित जिल्ह्यातल्या अथॉरिटीकडे. जर तुम्ही आज अहिल्यानगरला गेलात तर रस्ते जागेवर नाही आहेत, नागरी सुविधा नाही आहेत, रस्ते जागेवरच नाही आहेत. अहिल्यानगर महानगरपालिकेतील साधारण सातशे शहात्तर रस्ते रस्त्यांची कामं झाली, सातशे शहात्तर रस्ते आणि त्याच्यावर साडेतीनशे कोटी साधारण खर्च झालेले आहेत, साडेतीनशे कोटी. आणि तुम्ही जर पाहाल तर रस्ते शोधावे लागत आहेत. या प्रचंड पावसामध्ये जनतेचे जे हाल तिथे सुरू आहेत हे प्रत्येक महानगरपालिकेत आहे, प्रत्येक. आणि महानगरपालिकेच्या संदर्भात तक्रारी करायच्या कोणाकडे? तिथे जे आमदार आहेत संग्राम जगताप, ते आता प्रखर हिंदुत्ववादी झालेले आहेत, अचानक टिळा बिळा लावून फिरतात, भगवा गमछा घालून फिरतात. कालपर्यंत कुठल्या पक्षात होते ते तो त्यांचा प्रश्न आहे. अचानक सगळे हिंदुत्ववादी झालेले आहेत ते डुप्लिकेट. प्रशासक, लोकप्रतिनिधी, ठेकेदार यांच्या संगनमतानं अहिल्यानगरची महानगरपालिका एक दरोडेखोरीचं एक उत्तम नमुना आहे या महाराष्ट्रातला. याची चौकशी व्हावी यासाठी मला किरण काळे यांनी काल निवेदन दिलं, त्यांनी स्वतः दिलं आहे, त्यांच्यावर कारवाई होत नाही त्यांनी दिल्यावर, म्हणून मी स्वतः मुख्यमंत्र्यांकडे पुराव्यासह फाईल पाठवली. आज आज मिळेल त्यांना.